नमस्कार भावांनो, सध्या चालू असलेल्या मौजे काराटे मैदानामध्ये सेमी क्रमांक निघालेले आहेत. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये बकासुर सर्जाचा सेमी क्रमांक किती, विठ्ठल नानांचा नाग्याचा सेमी क्रमांक किती, तसेच कॉकटेलचा सेमी क्रमांक किती, तसेच मित्रांनो बकासूरच्या दावणीतल्या कबीरा याचा सेमी क्रमांक किती, हे आपण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, सध्या चालू असलेल्या एस टी सी लाईव्हवर आपल्याला आता सेमी क्रमांक निघ निघालेले आहेत, त्यामुळे सर्वांना उत्सुकता लागलेली आहे कोणते नंदी कोणत्या सेमीमध्ये आहेत. तर प्रथम सांगतो बकासुर सर्जाचा. तर मित्रांनो, बकासुर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवर, सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवर बकासूर आणि सर्जाची आपल्याला गाडी पलताना दिसेल. तसेच विठ्ठल नानांचा नाग्या, नाग्याचा पैरा आहे नांदेड सिटीचा भारत, भारत आणि नाग्याचा सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवर, सेमी चारमध्ये तास क्रमांक सातवर नाग्या आणि भारतची गाडी असणार आहे. तसेच मित्रांनो, कॉकटेलचा पैरा असणार आहे बावधनचा लक्षा, कॉकटेल आणि बावधनच्या लक्षाची गाडी सेमी क्रमांक पाचमध्ये तासवर एक, सेमी पाचमध्ये तास एकवर कॉकटेलची गाडी असणार आहे. तसेच मित्रांनो, बकासूरच्या दावणीतला कबीरा, कबीर कबीराचा सेमी क्रमांक आहे तीनमध्ये, सेमी तीन तास नऊवर, सेमी तीन तासवर नऊवर आपल्या कबीराची गाडी असणार आहे. आणि बकासूर आणि सर्जाची गाडी सेमी आठपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. धन्यवाद मित्रांनो.